नगरसेवक असावा तर असा. मयूर बांगरे आणि जालिंदर कोतकर भल्या पहाटे ॲक्शन मोडमध्ये. विजयाचा गुलाल हवेत विरण्या अगोदरच प्रभाग क्रमांक सतरा मधील नगरसेवकांनी केला कामाचा श्रीगणेशा. नगरसेवक मयूर बांगरे यांनी मिळालेल्या विजयानंतर सत्काराच्या मागे न लागता प्रभाग क्रमांक सतरा मधील समस्या सोडविण्यास सुरुवात केली. सकाळी सकाळीच कायनेटिक चौक, रवीश कॉलनी आणि सारसनगर कॉलनी येथे नगरसेवक मयूर बांगरे व जालिंदर कोतकर यांनी येऊन येथील नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. तसेच ठिकठिकाणी असलेले सांडपाणी व मैला पाईपच्या समस्या ऐकून तात्काळ महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना घेऊन दुरुस्तीचे कामे सुरू केली. यावेळी नगरसेवक मयूर बांगरे आणि कोतकर यांनी प्रत्यक्ष नागरिकांशी संपर्क साधून त्यांच्या अडीअडचणी विचारून लवकरात लवकर त्याचा पाठपुरावा करू अशी आश्वासने दिली.
जर का सफाई कामगारांनी ऐकलं नाही ना तर आम्हाला फोन करायचा डायरेक्ट. आम्ही आहेत, हे तुम्ही हे सर आहे सर, एक दिवसाआड येतील हे.
हा, लक्ष ठेवा तुम्ही. दिवसाआड ते आले पाहिजे, एक दिवसाआड. नाहीच आले सांगत जा.
एक दिवस इकडे, एक दिवस तिकडं.
हा.
पलीकडचं काही एवढे घरं नाही, त्याच्यामुळे पलीकडे लवकर साफसफाई होते.
नाही, बाहेरचं नका झाडीला, पण मंदिरातलं झाडायला पाहिजे.
आणि आपण हळूहळू हळूहळू सगळं करू. आपल्या मंदिरासाठी जेवढं काही करता येईल, आपल्या प्रभागासाठी चांगलं करू सगळं निश्चितपणे. अजून तर काय आम्हाला अजून महिनाभर सगळं होईल, सरांना माहिती आहे.
आम्हाला एवढंच पाहिजे, आम्हाला एवढंच पाहिजे.
आज आपल्याला कोणता एरिया
आज येऊ.
हे आणि पलीकडं.
पलीकडचं काल घेतला होता.
हा, आज येऊ घ्या, फक्त सगळं घ्या. म्हणजे काय होतं आता इथं कोणी जयंती आली, एकदम शेवटपर्यंत घ्या, म्हणजे लोकांची ओरड नाही आली.
पूर्ण कडापर्यंत.
तुम्ही येत नाही इकडं, ठीक आहे. फक्त एरिया तुमचा जे भाग दिला त्याच्यात तुम्ही रोज साफसफाई करून गेले तरी चालेल ना आम्हाला. काय आम्ही असंच आज रोज सकाळी उठून बघणार आहे आता
हा.
कोण कुठं काय करतंय काय नाही.
एरिया वाईज, कोण कुठं काम करतं, कोण कुठं काम करतं.
येताना दादा आम्हाला चांगलंच आहे.
हा, म्हणजे तुम्हाला बी सोपं आहे, आम्हाला बी काय लोकांची बी समस्या मार्गी लागतात.
हा.
नमस्कार, नगरसेवक मयूर बांगरे बोलतोय.
पद्धती बघायला.
हां, काही नाही, आपली रवीश कॉलनी साईड चालू आहे ना.
हा, आठ साडेआठ. पण आता नाही जात.
तिथं काय झालंय, आपल्याकडून जे सी बीने तर पाईप फुटलाय. तेवढं जर आपल्या माणसं काय होतं, शेजारच्यांनी तक्रार केली वाटतं पालिकेत, मग ते म्हणते आमच्या संबंधित आहे, तेवढा पाईप आपलं काय आपल्याकडून जे फुटलंय तेवढं फक्त बदली करून दिलं तर बरं होईल. हां हां,
बघितलं का किती लोक?
चालते, मी सांगतो मी सांगतो पालिकेत.
बापरे, आपलं बॉल काढायला लागलं. बापरे.